शंभर सुपारी मानाची तुमच्या पाटील पणाची.
तर आपल्या व्हिडिओमध्ये आज आलेले आहे आपली आत्या, म्हणजे लहानी आत्या आहे, विषय आत्या गावामध्येच असतात आणि बरेच जण व्हिडिओमध्ये दिसलेलं नाही आहे, पण आज खूप दिवसानंतर आलेलं आहे ते इकडं. म्हणजे येतात नेहमी पण व्हिडिओमध्ये असं येत नाही आहे. तर आज विशेष म्हणजे हळदीचा दिवस होता, हळद वगैरे जे असते ना दळण्याचा व्हिडिओ, तर त्या हिशोबानं हळदीला दळण्यासाठी आलेला आहे.
झोप आली हो त्याले.
आता एक वेळेस बोला तुम्ही, काय म्हणता, नमस्कार करा एक वेळेस, थांब रं, हां एक वेळेस नमस्कार करा.
हात गुंता पडते त्याचा.
तर आत्याचा नमस्कार घेतला तुम्ही. खूप दिवसानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसलेला, जवळपास व्हिडिओ सुरुवात केली तेव्हापासून आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या आत्या आज आलेली आहे.
ये मामा ये ना.
तर अशा प्रकारचं बस. हम्म. तर आत्याची ओळख करून दिली आहे तुम्हाला, लहानी आहे, आत्या आहे, गावामध्येच असतात ते.
हार
तर अशा प्रकारे चालू आहे सर्व हळद वगैरे दळणं.
केळीच्या पानावर
मोर काढीला.
मोठ्याचा नवरदेव आंबा सोडून पेपरी खाली, आंबा सोडून पेपरी खाली, गरीबाचा नवरदेव सोन्याच्या छत्री खाली चाले तो, बाळाला झोका देतो, हार गुंफितो, हार हरीला केळीच्या पानावर
निघते बारीक याच्यात. ते बी टाकता का?
देतो टाकू पाहिले ठेवायचं तेवढा मग.
मोर काढीला.
द्या.
बाई सोन्याचा
कोपरंती हे द्या ना चाईन मग.
मग देतो ना आम्ही.
गवईल्याची माती चला उचलू गोळा गोळा, गोळा गोळा,
तू चल गा गोळा
टाकू द्या.
नवरीले मामे सोळा, चाले तो बाळाला झोका देतो, हार गुंफितो, हार हरीला केळीच्या पानावर मोर काढिला.
ते पाय ओढल्या जाते ना. झोका देतो केळीच्या पानावर मोर काढिला.
बाई कापडी मांडवा
मांडवा कोण्या शिंप्यान शिवला, कोण्या शिंप्यान शिवला, पैसा माम्यान लावला, चाले तो बाळाला झोका देतो, हार गुंफितो, हार हरीला केळीच्या पानावर
येतो झोका देतो हरीला केळीच्या पानावर मोर काढिला.
काढिला.
बाई वाई केला बाई मुखात नाही दात,
मुखात नाही दात, सोन्याचा खलबत्ता,
ऐ, सांग तू काऊन तसा करू राहिला?
मांडवात वाशिम गाव सोन्याचा गैनाले ते बालाजी देव. हा? येत नाही.
तर थोडं थोडं चालू आहे सर्व दळणं, कारण खूप वेळचं आपण पाहिलं गाणे वगैरे अशा प्रकारचे म्हणतात आणि सर्वजण असं हळद वगैरे दळू लागतात.
मांडई माच्या दारी बँड वाजे राहू राहू, पहिला आयर करे भाऊ हार हरीला, केळीच्या पानावर मोर काढिला.
आपली अक्का पण म्हणताय हो. अक्काच्या हातचं तुम्ही गाणं ऐकलं असेल आता.
घ्या काढून आता काय लागते त्याला.
मांडई माच्या दारी बँड वाजे सयनीचा, बँड वाजे सयनीचा, पहिला आयर बयनीचा हार हरीला, केळीच्या पानावर मोर काढिला.
चायनी तर मागितली जाईल कोपर आणि चायनी कुठे गेल्या दोघी जणी? सप्त्याची पाहिजे होती ना माय.
तर अशा प्रकारची चाळणी वगैरे घेतात, कोपर घेतात, कारण हळद वगैरे दळतात.
आई वा, तिथं बसायचंच असतं तुम्ही सांगा.
हे हे जमा करा न पहिले.
तर अशा प्रकारचे असते हळद दळणं.
आ? आता म्हणले बाई दोन
जवळपास थोडीशी झालेली आहे आपली हळद वगैरे दळणं, आणि
हे
म्हण ना मला ज्योती पाहिजे.
गाळावी लागतात. गाळणं झाल्याच्या नंतर
हम्म, टाका.
गाळणं झाल्याच्या नंतर लगेच आणखी ज्वारी वगैरे असते घेतलेली, ती ज्वारी पण दळावी लागते जात्यावरती.
जाडं जुडं देवाले आणि बारकं चिरकं नवर देवाले असं करा लागेल आता हे.
हम्म.
हम्म, टाका.
आणि थोडंसं असते प्रकार, कसं आता मान जर राहिलेला जात्यावरचं, आजकाल मिक्सर आलेलेच आहे सर्व, पण तरीही म्हणतात की जात्यावरचं दळण वगैरे करतात,
बारीक तेच माणसं आले जाड जाड बायाले.
भावजायले भावजायले
त्याच्या हिशोबाने चालू आहे सर्वजण.
नवऱ्याच्या आत्याले.
भावजायले भावजाय सुनई आहे.
गाणे येत नाही.
आधी कसं जात्यावरचंच होतं ना, त्याच्यामुळे सर्वजण जात्यावरचं मग करतात आणि मानाचा मान म्हणून आता राहिलेला आहे.
हे देवाले कुठे
आणि जवळपास सर्वजण आलेले आहेत,
येतो.
गाणे पण चालू आहे म्हणणं, आणि चहा सोप सुपारी सर्व आणि टीका वगैरे लावतात, अक्षत लावतात,
नवरदेव होते, नवरीचंही होते, नवरदेवाचंही होते, नवरीचंही होते.
टोपी दान then वर्षा वर्षा बाई टोपी दान देव.
त्याच्या हिशोबाने सर्व कार्यक्रम राहते हा.
काढलं काढ केलं काढले ना, हे काढावं. काहीच नाही काढली काढली.
हम्म, तर अशा प्रकारची हळद वगैरे झालेली आहे सध्या दळणं. आणि आता असते ज्वारी दळायची, तर ज्वारी पण घेणार आहे थोडंसं.
कपडा होता ना.
तर आता वेगवेगळे प्रकार आहे याचा, तर आपल्याला माहीत नाही, जवळपास समजेल त्या प्रकारे सांगणार मी तुम्हाला काय असते ते.
हो, याच्यात नाही पडेल, पिवळा
<coughs> ज्वारी कशासाठी दळते तू?
इच्छा इच्छा.
रिक्षा.
किक्सा ना.
पहिले शिक्षण नवरदेवाले चांगलं.
हम्म.
हा ज्वारीचा केकसा आहे ना, पाहिलं असेल ज्वारी घेतलेली आहे दळायला.
याचाच आहे मान जास्त ठिकशाचा.
तर हे असते केकशासाठी, केकसा म्हणजे ते असं हां घासतात ते अंगाला आणि हळद वगैरे लावतात त्यानंतर.
सगळं मैला काढा लागते खिकशानं. <laughs> मग हळद लावते.
हां तर अशा प्रकारचे असते सर्वजण.
हो दाखवते, एका हातात घेतलं ना वर.
हम्म. तर सर्वजण घेतात त्यामध्ये आणि थोडंफार चालूच आहे एक एक जणांना.
हे दोघे जणी आल्या बा आता.
काय होते ते लोक का चहा पित नाही तर.
ते दोघे जणी आले. काय इले काय सहज सहा महिने घेत नाही, दुखे ना महापुरीची कंबर दुखली तर ते घेते थंडाई ना चांगली.
हम्म. तर अशा प्रकारचे सर्वजण आलेले आहेत आणि हळद कुंकू अशा प्रकारचे लावतात, टीका लावतात. त्याच्या हिशोबाने नंतर पुढे कार्यक्रम चालतो.
ती बाई कानात पोहे खाते कापसाची.
तुम्ही पाहिलंच असेल वहिनी आत्ता वहिनीच होते आपल्या त्या व्हिडिओमध्ये आलेला आहे.
नाही हो मा.
ओय मला नाही मान.
हम्म. अशा प्रकारचे सर्वजण करतात, चालू राहतात आपला प्रोग्राम.
म्या म्हणलं माय मला माहित नाही बाई.
पैसे असेल तर आणा द्या मा पैसे.
वर्षाली आली विचारलं म्या कुठं चाललं मग.
अवा गेलते माघारी, मग माघारी आली पाहिले दुर्गानी.
हो ना, मी नसतो मी झांपर आणायला गेली का देतो गाणं म्हणल्या गेली.
एकटीला दंडा घेते एकटीच दळा.
केळीच्या पानावर मोर काढिला.
अशा प्रकारचा केकसा वगैरे राहते, म्हणजे जे ज्वारी असते ज्वारीचा केकसा राहते, त्या प्रकारे दळायला लागतात.
भात तर काढते ती बाई आता किस्सा. त्याला
अशा प्रकारचं असते.
टाका टाका.
तर अशा प्रकारचं राहतं.
किस्सा बारीक दळला.
नाही तशीच बारीक असं.
सपट करता.
ते म्हणले गेले.
लगबगीत माझ्या
हिनिवा.
चंद्र ज्योत लावा लावा ग चंद्र ज्योत लावा.
बाई रुसली माझी जाऊ
काय नाही
रुसली माझी जाऊ समजावी ते बाई भाऊ, तिचा मान तिला देऊ चालवई बाळाला झोका देते हार गुंफिते हार हरीला केळीच्या पानावर काढीला
लाल झोका गुंफितो हरीला केळीच्या पानावर मोर काढिला.
तर अशा प्रकारचं चालू आहे केकसा दळणं, केकसा म्हणतात त्याला, ज्वारीचा वगैरे
मांडईवाच्या दारी हळदी कुंकाचा सांडवा, हळदी कुंकाचा सांडवा, नवरी उचल पांडवा घालितो, बाळाला झोका देतो, हार गुंफितो, हार घालीला केळीच्या पानावर मोर काढिला.
चालू आहे इकडं कार्यक्रम चालू चालू.
बाई त्याई वाया परी सैन मोठी आहे नाटक.
ताई माये नाटक तिच्या पदराले बांधून दिलं चिचीचा बाटूक.
आला फुल नाही हो. आला बरसातचा मोयना मागे बैलाले बाटूक.
बाई तिनीच्या पदराले बांधते चिचीचा बाटूक चाले तो, बाळाला
येतो बाळाला
झोका देतो, हार गुंफितो, हार हरीला केळीच्या
झोका देतो, हार गुंफितो, हार घालीला केळीच्या
काढू
पानावर
पानावर मोर काढिला.
नाही बा, काढू नको ना वा. हे काढ बा, यायचं काढ, इकून काढ.
चेहरा दिसू दे ना वहिनी इकडे पा.
तर अशा प्रकारे चालू सर्वजण गाणं आणि सर्वजण म्हणतात आणि घेतात पण सर्वजण.
मांडवाच्या दारी करवल्या विसातीस, करवल्या विसातीस, खाली बस
हा, अशा वा तुम्ही. हा,
काय म्हणता?
स्माईल द्या, स्माईल स्माईल.
आले तो,
बाळाला झोका देतो, हार गुंफितो, हार हरीला केळीच्या पानावर मोर काढिला.
नाही, मी नाही करत नाही.
बाई मांडव घालते घालते खिडक्याचा, घालते खिडक्याचा, देव धडक्याचा चाले तो, बाळाला झोका देतो, हार
बाळसा हे चांगलं हात जोड.
गुंफितो, हार हरीला केळीच्या पानावर.
हार हरीला मोर काढिला.
मांडई बाजार
मांडवाच्या दारी वर माया बाळाती, वर माया बाळाती मावशी.
सर्वजण आलेले अशा प्रकारचे. इकडे पण आहे, इकडे दाखवलं नाही तुम्हाला, हे आहे सर्वजण आलेले आणि इकडे
मावशी
अशा प्रकारचे सर्वजण आले. तिकडचे पण चाललेले आहे आणि गाणे वगैरे चालू आहे सर्व.
बाळाला झोका दे.
पालखी आली रंग
ॲक्च्युली जातं मधात असते आणि तिथे भरतात सर्वजण.
बाबा तर राहिली.
आणि ऑलरेडी पहिले जातं होतं एका ठिकाणी कोपऱ्यात, त्याच्यामुळे मग तिथंच घेतलं आम्ही, मधात काही घेतलं नाही.
एकच मान आहे ते बी जातो म्हणजे एकटंच गय म्हणते, दोन नको जाऊ.
बाई ते कसं चांगलं चटकलं वाढलं.
मांडळी वाच्या दारी घागर सांडली तुपाची, घागर सांडली तुपाची, नवरीच्या बापाची
म्हणा ना नवरदेवच्या आत्याले.
म्हटलं बरं आता नवरीची बाय मी माय आहे ना.
चाले तो, बाळाला झोका देतो, हार गुंफितो, हार हरीला केळीच्या पानावर मोर काढिला.
नवरीचा
भाऊ इथं तिथं उभा आहे, इथं तिथं उभा आहे, जागा जाणू शाले पाये.
टाळविण्याची
नाही, गरमीच नाही उभं राहिली.
खाली पाणी पियाले सोकाली चाल येतो
अरे राजो
अशा प्रकारे चालू आहे सर्वजण शेवग्यात दळण्याचा.
बाळाले झोका देतो हार गुंफितो हार हरीला केळीच्या पानावर मोर काढिला. एखादा आजीले म्हणवा तुम्ही सवाई,
आजी पण आले आपलं, आजी पण आहे.
म्हणून का ना आजीची गेले.
आजीले म्हणवा, आजी ऋषीनवा.
निशी आजीची म्हणा ना मायवा.
मोठ्याचा नवरा देव बरण्या जाईला शारला, बरण्या चालला शारला, वरात लाईले बारला.
आजी आले आपल्या.
चालवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला, हरी सोनेरी गजरालेला शोभतो त्याला.
रंग दिला दिला हरी सोनेरी
मारुतीच्या पारावर शंभर सुपारी उडली,
चालू आहे सर्वजण.
शंभर
सुपारी उडली, नवऱ्या शेवंती चढाली. सलवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला, हरी सोनेरी गजरालेला शोभतो त्याला. मारुतीच्या पारावर शंभर सुपारी मानाची, शंभर सुपारी मानाची, तुमच्या पाटील पणाची. चालवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला, हरी सोनेरी गजरालेला शोभतो त्याला.
रंग दिला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभतो याला.
म्हणा बाय, काय म्हणा?
तर अशा प्रकारचे गाणे वगैरे म्हणतात आणि सर्व चालूच आहे प्रोग्राम, थोडा थोडा राहिलेला जो बाकी आहे चालूच राहणार आहे.
हा, दोन म्हणा.
बरेच जण आले.
मांडवच्या दारी
आपल्या आजीनं चांगल्या प्रकारचे गाणे म्हटलेले आहे आणि मागचं पण पाहिलं असेल त्यामध्ये पण खूप जण होते.
बाई वरमाई वरमाई वळकू कोण्या ताटी, वळकू ताटी हिरवा चुडाईच्या
आज पण चालूच आहे आता सर्वजण. पण खरं तर आपल्या पाहिलं असेल ओम राम आणि ओमच्या लग्न केलं आपण हळदीच्या वेळेस, त्यावेळेस पण त्या आजीनंच गाणे म्हटलं. आणि आजी जे आहे घरच्या म्हातारी व्यक्ती किंवा वयस्कर व्यक्ती म्हणतो आपण आजी, तर आजीला खूप प्रकारचे गाणे येतात अशा प्रकारचे. म्हणून अशा प्रकारे चालू राहतात, सर्वजण येतात आणि सर्वजण गाणे वगैरे म्हणतात. तर अशा प्रकारे चालू आहे सर्व कार्यक्रम वगैरे.
मांडवच्या बाई दारी आहे राची ग चढावरी, आयराची चढावरी बाई अजून येईना बुडीत आहे रचलनी.
आणि काकू पण दळू लागत आहे, मामी पण आहे तिकडं. प्रकार चालू आहे, सर्वजण येतात.
चलवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली रंगलेला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभतो याला.
तर सगळ्याच चालू आहे दळणं थोडं संपत आलेलं आहे, <clears throat> थोडंसंच राहिलेलं आता.
मांडईवाच्या दारी ब्राह्मण बोले मंगल मूर्ती, ऐकून घे जोले की जोडा जन्माचा संग.
जन्माचा सांगाती वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली रंग दिला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभतो याला.
वलवली वली टाळविण्याची रंग दिला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभतो याला. नवरीचा बाप सऱ्याईयाचा उपाशी, आणि करा कन्यादान सोडा
उपाशी सारळीया मग सोडा एकादशी
काल येतो बाळाला झोका देतो, हार गुंफितो हार केळीच्या पानावर
बाळाला झोका देतो हार आलीला केळीच्या पानावर मोर काढीला.
तर अशा प्रकारचे गाणे वगैरे म्हणतात सर्वजण आणि थोडं थोडं चालूच राहते प्रोग्राम.
मोठ्याचा नवरा देऊ सया पात्यात माडीच्या, सया पात्यात माडीच्या, धजा लायवाल्या साडीच्या, चरवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली रंग दिला दिला सोनेरी गजरालेला शोभतो याला.
तर अशा प्रकारचा सर्वच गाणं वगैरे आहे ते आपलं सर्वपास संपत आलेला आहे कार्यक्रम. आणि बाकीचा थोडं शूट राहणार तो मी दाखवणार शेवटचा कशा प्रकार झाला तर. तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला कार्यक्रम संपलेला आहे आणि त्याच्यानंतर वाटतात पान आणि सुपारी.
आता काय मावर थोडीच आपण चाललो
तर अशा प्रकारचे जे पानं वगैरे ठेवले होते आपण जात्यापाशी, तर ते सर्व वाटतात. आणि जे असतात घरचे वयस्कर वगैरे, तर ते पानं वगैरे सर्व वाटून देतात.
लता सूर्य
अशा प्रकारचे सर्व पानं वगैरे वाटणं चालू आहे शेवटचा.
काल वाढणे बी केले देवाला गेले तर आजी बाट बाट पाणी तो काही
म्हणजे हा संपल्याचा कार्यक्रम असतं. आणि याच्या आधी जे स- आपण पाहिलं असेल हळद दळली, त्यानंतर खिकसा म्हणतात ज्वारीचा, तर तो पण दळला.
चार समाधानी माणसाला
आणि सर्व गाणे वगैरे ऐकले तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा आणि यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा.
ती नाचून बी चांगली.
आणि तुम्हाला जर काही वाटत असेल व्हिडिओमध्ये तर नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा आणि नक्की सांगा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतात. तर तर आई आपल्या व्हिडिओमध्ये आलेली आहे आणि तुम्ही वहिनीला पण पाहिलेलं आहे याच्या व्हिडिओमध्ये आधी. आणि हां, तर सर्वजण आलेले आहेत, जवळपास सर्वच जण आलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि खूप जण आलेले आहे. गाणे पण ऐकलेले आहे तुम्ही. तर एक वेळेस सर्वांना बाय करा. हम्म, सर्वजण आलेला बाय करायला. आणि काकू आता जात आहे. काकूचा प्रोग्राम सर्व संपत आलेला आहे सर्वजण आणि सर्वजण निघत आहेत आता थोडंसं.